नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्ये उद्योग समूह आणि दैनिक युवाध्ये कमलाबाई पंढरीनाथ बहिरा यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय गौरव पुरस्कार जाहीर उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानो सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात श्री भरत कमलाबाई पंढरीनाथ बहिरा यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला त्यांनी एक लाख पंधरा हजार वृक्षांची एका दिवसात लागवड केली रोजगार मेळाव्यात युवा रोजगार मिळवून दिले कोविड काळात एकशे सव्वीस लोकांपर्यंत दोन महिन्यांची रेशनची पूर्तता केली कोविड काळात तीन महिने सेंटर बनवून चारशे ते पाचशे लोकांपर्यंत जेवणाची सोय करून दिली अशा या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेताना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री भरत कमलाबाई पंढरीनाथ बहिरा यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे